S N J Gurugyan comedy video. जे आम्ही video करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. video काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि video आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम video आपल्या मोबाईलवर मिळेल.
गावात काय चाललंय आणि ह्याच काय चाललंय? अरे गावात आहे की नाही आपली सगळी विरोधक मंडळी तिकडे गेल्यात, काय समजणं झाले, काय झाले, काय काय म्हणतो. त्या बाईला विचारलो, ती काय म्हटली या शूटिंग काय तर काय तर चालू आहे.
काय धड बोलायलायस तुझं, तुला समजणार आहे काय? काय झाले गावात गर्दी जमल्या काय भरपूर?
वय लय जमल्या.
गर्दी भरपूर जमल्या.
लय लय.
गावात कोण माणसं दिसायला काय नाही?
नाही नाही, घरातले कोणच नाही.
कोण नाही?
माझ्या घरातले कोण नाहीत, तुमच्या घरातले कोण नाहीत.
मग भानगड काय?
मी तुम्हाला बोलवा आलो म्हणून तर दादा हे व्यायाम सोडा.
चल तू गावात शंभर टक्के फंक्शन असणार, मला गॅरंटी. चल तू, आपण गावात काय तर फंक्शन असणार शंभर टक्के. चल तू, मला माहिती आहे, चल.
आव देवा काय सांग अरे राकेश भाऊ, अरे मी बघितलो ती गर्दी, एवढी गर्दी, त्या गर्दीतनं मला आणि येता देत नाहीत, जाता देत नाहीत.
आणि बघ. हम्म अरे शंभर टक्के ऑर्केस्ट्रा येणार, ऑर्केस्ट्रा. नट्टे कसले असतात मर्दा. चल जाऊया पहिला पुढं आपण.
ऑर्केस्ट्रा, अरे ऑर्केस्ट्राची नट्टी.
हे कवाय तेव्हा मी तर चाललो बाबा ना. होय,
जा की. हे थांब रे.
काय झालं बाबा तुझा? आणि
थांब जरा थांब. अरे ते मर्दा बंडी दे की मला.
अरे बंडी काय गुंडी, कसली गुंडी म्हणालायस तू?
अरे मी तुला दिलेली बंडी दे मला.
अरे तुझी बंडी मला बसेल काय?
अरे गावात काय तर चालू आहे, काय शूटिंग बिटिंग चालू आहे, मला त्या चान्स लागला तर लागला, मला बंडी दे रे माझी.
अरे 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 मी पण तिकडे चाललोय की, मला बी आता कळालंय आपल्या गावात शूटिंग शूटिंग होणार वाटतं बहुतेक.
काय सांगतो?
हा
अरे मग मी त्याच्यासाठी आलो रे माझा.
अरे तू विचार कर, कर बंडी घालून तू शूटिंग बघायला जाणार? अरे
बंडी म्हणजे तुला काय वाटतंय? बंडी म्हणजे तुला काय वाटतंय सांग.
अरे बंडी गुंडी गुंडी सोड की मर्दा, कशाला बंडी पाठवून लागला?
अरे बंडी म्हणजे काय वाटतंय रे तुला? अरे असं
अरे काय बंडी, एवढं बंडी कसं बसली तू?
अरे
अरे कशाला त्या बंडी गुंडीच्या त्या दादा कुठे नादाला लागलायस मर्दा? चल की.
अरे मर्दा त्या दादा कोणत्यानं बंडी घालून किती जणांनी नाचवला म्हणते, हा? तशीच ह्या नटीला मी नाचवला.
तू नाचणार, तू नाचणार.
होय होय.
अरे बघतो की तू नाचतोस का मी नाचतोय.
अरे चाल.
काय सांगते मला.
अरे माझे पहिले बंडी दे.
अरे तुझी बंडी गेली उडत गेली उडत. येत नाही जा, येत नाही जा.
आणि अब त्या नट्टीकडे वाईट नजर बघशील बघशील सांगतो.
चल जा. हा.
तिच्यासाठी आठ दिवस झालं जिम करायलोय मी, कुठं लक्ष दिलं नाही, फक्त कार्य फोकस केलोय मी.
हा.
कळालं काय? तर हो बाजूला चाललोय मी दादा.
अरे
काय शहाणे असले.
अरे चल जा जा. अरे बंडी नाही तर काय झाली, बरमोडा तर हायच. आत्ताच दाखवतो तुला. बंडी नसली तर काय झाले? अरे याच बरमोड्यावर शिरपा दादा नाही नाचवला तर विचार तिला.
रंजना येणार आहे.
कविता येणार आहे, कविता येणार आहे, कविता येणार आहे, कविता येणार आहे रे, कविता येणार आहे रे,
ए रंजना येणार आहे. ए रंजना येणार आहे. रंजना येणार आहे रे. रंजना येणार आहे. रंजना येणार आहे. रंजना येणार आहे.
कविता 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 येणार आहे, कविता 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 येणार आहे, कविता कविता
रंजना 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 येणार आहे. रंजना रंजना येणार. रंजना
अरे पुन्हा जानो
कविता.
रंजना.
त्याच्या झोपलेलं उठ उठाला.
याला काय झालं रे?
अरे रंजना पण येणार नाही आणि ते ही पण येणार नाही.
कुठं पडलेला?
कोण येणार माहितीये?
कोण येणार?
दीपिका येणार आहे रे.
दीपिका
कुठली?
दीपिका रे.
ती पाटलाल दीपिका वय ती.
ह्याचं लग्न झालं रे, दुसऱ्या द्या
अरे ती नव्ह रे बाबा.
हा हा ते आपल्या वर्गात होती ती.
काय वय
अरे ते पण नव्ह रे. अरे मला ऐकून घ्या पहिला. दीपिका पादुकोण येणार आहे रे. दीपिका पादुकोण रे.
होय खरं.
काय सांगायलायस?
अरे अरे भुसना मला का मारायलाय?
अरे दीपिका पादुकोण येणार आहे.
का असं शॉक लागलो उभारलंय रे.
संजय दादा हात पकड, आलो जरा.
पकडलेच घे. हा अरे इकडे इकडे इकडे.
अरे आवरून येतो रे, आवरून
अरे इकडे इकडे.
इकडे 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 चंदा जरा आवरून येतो.
एक काम कर.
आवरून.
अरे इकडे थांब थांब जरा, थांब थांब.
ह्याला आवरून म्हणतात, ह्याला आवरून म्हणतात.
अरे थांबा, एक काम करा, आता हात धरा. तोपर्यंत मी एक ते दहा पर्यंत म्हणत नाही तोपर्यंत सोडायचं नाही. थांबा जरा. एक दोन.
तुझ्यामुळे गेला बघ तो,
तू हात का पकडला माझा?
तुझ्यामुळे गेला तो.
तुझ्यामुळे गेला. काय मग पुढे पुढे.
थांब आता थांब. हे बघ कसं आहे माहिती का, ती दीपिका तुला बी मिळणार नाही, मला बी मिळणार नाही, आणि ते तोच खाऊन बसेल बघ. चल आपण जाऊया तिकडे. चल चल. हॅलो
दीपिका, तंबू शूटिंग तुला? येस येस, ठेव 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 ठेव. तिच्या महिला तंबू माझ्या समोर जाय की, आता बरोबर लावतो तिला. येस.
Wow.
नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो बरवीदा है उसको टाले तू. तेरी झलक शर्फी सिमरनी रहना मगत बर्फी, तेरी झलक शर्फी सिमरनी बातें करे दो हरफी.
अरे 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 थांब थांब. अरे यो काय आमच्या आधी येऊन बसलाय?
यो इथे आहे की अजून?
हे इथंच बसला.
अरे बाबा आज चल की बाबा नाचा लागल्या.
अरे बसनाळी चेन्ना काय उपयोग नाही आज जाऊन. मी जसं बसलोय का नाही तुम्ही पण इथंच माझ्या लाईन बसतीला.
अरे तुला बसवलं असेल कट्ट्यावर. काय काय ते तुझ्यासारख्याच काम नाही रे, त्याला लागते. काय काय. हम्म.
अरे उगच मी बरमोडा घातलो नाही, दादा शिरप्या म्हणतात मला.
अरे शाहरुख खानची पुस्तक नाही रे, शाहरुख खान सारखा मी.
हिच्या काय तर असून दे, काय बघायला मिळालं बास की एवढं काय ते या आईला चल.
दीपिकाच माझी आहे रे, तीच माझी होणार आहे रे, जवानच मी आहे रे.